रामराम शेतकरी बंधूंनो, ग्रामीण व शहरी भागामध्ये ज्या भाजीला वर्षभर मागणी आहे आणि सोबतच वर्षभर त्या पिकाची लागवड करू शकता येते असं पीक म्हणजे पत्तागोबी. आणि शेतकऱ्याच्या दृष्टीने जर विचार केला तर लागवडीला सोपं आहे, त्यानंतर कमी कालावधीमध्ये चांगले पैसे देऊन जाणारे पीक आहे, वाहतुकीला आणि साठवणुकीला पण सोपं आहे. आणि सोबतच शेतकऱ्यांच्या दृष्टीने जर विचार केला तर आंतरपीक म्हणून ज्या पिकाला सर्वात जास्त पसंती दिली जाते ते पीक म्हणजे पत्तागोबी. तर शेतकरी बांधवांनो, आज पत्तागोबी पिकाबद्दल आपण सविस्तरपणे चर्चा करणार आहोत आणि एक ना एक गोष्ट त्यामधली माहिती करून घेणार आहोत. पत्तागोबी पिकामध्ये शास्त्रीय पद्धतीने लागवड करून उत्पन्न खर्च कमी आणि उत्पन्न वाढवायचे आपल्याला आणि भरघोस उत्पन्न मिळवायचे, त्यासाठी आपल्याला 10 गोष्टीचं तंतोतंत पालन करणं महत्त्वाचं आहे. तर त्या गोष्टी अशा आहेत आणि आपण त्या या व्हिडिओमध्ये सविस्तर पद्धतीने एक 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 सविस्तर पद्धतीने पाहणार आहोत. तर त्याच्यामध्ये पहिली गोष्ट अशी आहे की जे पत्तागोबी आहे हे कोणत्या महिन्यामध्ये लागवड केल्याने सर्वात चांगला भाव मिळतो हे अनालिसिस आपण केलेलं आहे बरेच वर्षाचं, तर ती गोष्ट लक्षात घेणं महत्त्वाचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हवामान आणि जमीन कोणती योग्य असणार आहे पत्तागोबीसाठी ही गोष्ट पण महत्त्वाची आहे. तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे योग्य वाणाची निवड. वाण जर योग्य असेल तर उत्पन्न चांगलं येईल, साईज चांगली येईल, वजन चांगलं येईल, त्याच्यामुळे योग्य वाणाची निवड करणं महत्त्वाचं आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये ते पण पाहणार आहोत. त्यानंतर लागवडीची पद्धत, वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्यामध्ये सर्वात बेस्ट पद्धत पत्तागोबीसाठी कोणती असणार आहे ते आपण चर्चा करणार आहोत यामध्ये. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आंतरमशागत जे आहेत वेगवेगळ्या, माती लावणे असो किंवा तण नियंत्रण असो, रासायनिक पद्धतीने आणि वेगवेगळ्या पद्धतीने जे तण नियंत्रण करायचे आपल्याला ते पण आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. सोबतच खताचं व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन, रोग आणि किडीचं जे नियंत्रण आहे ते, त्यानंतर काढणी आणि त्यानंतरचे जे उत्पादन जे आहे आपलं ओव्हरऑल जे उत्पन्न येणार आहे तर त्याबद्दल पण आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आणि शेवटी तुम्हाला हे पण सांगणार आहे की टोटल खर्च किती येतो पत्तागोबीमध्ये, 1 एकर पत्तागोबीसाठी टोटल खर्च आणि टोटल उत्पन्न किती होतं याचं पण आपण गणित शेवटी या व्हिडिओच्या शेवटी मांडणार आहोत. तर चला तर मग एक एक गोष्ट सविस्तरपणे जाणून घेऊ. तर मित्रांनो, नंबर 1 गोष्ट म्हणजे हवामान आणि जमीन. हवामानाचा जर बोलायचं झालं तर हिवाळी हंगाम जो आहे तो एकदम उत्तम असतो. थंडीचं वातावरण पत्तागोबीसाठी एकदम चांगलं असतं. याच्या विपरीत ज्यावेळेस तापमान जास्त असतं त्यावेळेस एक समस्या येते ती म्हणजे वजन जे आहे अपेक्षेप्रमाणे वाढत नाही, साईज बनत नाही आणि उत्पन्नामध्ये कमतरता येते. तर सध्या मार्केटमध्ये पण अशा काही व्हरायटी आलेल्या आहेत जे जास्त तापमानामध्ये पण येतात आणि चांगलं उत्पन्न देतात, ते मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. सोबतच जे माती जी आहे ती आपल्याला मध्यम स्वरूपाची चांगली असते, सोबत निचरा होणारी जमीन जर असेल तर अतिउत्तम आहे आणि गाळाची जमीन एकदम बेस्ट असते. तर शेतकरी बंधूंनो, दुसरा मुद्दा येतो म्हणजे योग्य वाणाची निवड. जर वाणाची निवड करते वेळेस दोन गोष्टी लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे मार्केटची गरज काय हे ओळखणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे उत्पादन क्षमता कशी आहे त्या वाणाची. तर पहिली गोष्ट समजून घेऊ मार्केटची गरज. मार्केटच्या गरजेबद्दल जर बोलायचं झालं तर अगोदर जॉईंट फॅमिली होत्या आणि जो गड्डा असायचा 1.5 किलो तर 2 किलोचा जो गड्डा आहे याची जास्त मागणी होती आणि ते जास्त प्रमाणात लागवड पण व्हायची आणि विकली पण जायचं. पण आता विषय असा झालेला आहे की न्यूक्लिअर फॅमिली वाढलेल्या आहेत, छोटे छोटे परिवार झालेले आहेत आणि त्या परिवाराची जी मागणी असते किंवा ओव्हरऑल मार्केटची जी मागणी आहे ती म्हणजे 750 ग्राम ते 1 किलोचा जो गड्डा आहे याला जास्त प्रेफरन्स दिला जातो आणि जास्त प्रमाणामध्ये त्याची खप होते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी लागवड करते वेळेस ही गोष्ट ध्यानात घेणं महत्त्वाचं आहे की ज्या पत्ताकोबीचा जो गड्डा आहे 750 ग्राम 1 किलोच्या साईजमध्ये येतो, जो 1.5 किलो 2 किलोपर्यंत वाढत नाही किंवा मोठा होत नाही किंवा जास्त लहान राहत नाही, तर 750 ग्राम ते 1 किलोचा जो गड्डा आहे ज्या वाणाचा होतो ते वाण निवडणं महत्त्वाचं आहे. त्यानंतरची दुसरी मार्केटची मागणी जी आहे ती म्हणजे वेगवेगळ्या कलरनुसार आता मार्केटमध्ये पत्ताकोबी जी आहे ती यायला लागलेली आहे. त्याच्यामध्ये विचार केला तर अगोदर पांढऱ्या पत्ताकोबीची जास्त मागणी होती, ती आता काळानुसार पाठीमागं पडलेलं आहे. आता जी मागणी आहे ती एक म्हणजे हिरव्या पत्ताकोबीची आणि दुसरी म्हणजे तांबड्या कलरचे जे पत्ताकोबी सध्या मार्केटमध्ये येत आहेत तर त्याची पण मागणी मॉलमध्ये वगैरे जास्त वाढत चाललेली आहे. आणि जे सर्व महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणामध्ये लागवड केली जाते आणि जास्त प्रमाणामध्ये विकली जाते अशी पत्ताकोबी म्हणजे हिरव्या कलरची पत्ताकोबी. तर या पत्ताकोबीचे जे मुख्य जर विचार केला तर सर्वात बेस्ट वाहनं कोणते आहेत, तर त्याच्यामध्ये मुख्यत्वे 4 कंपन्या असं लक्षात येतात की ह्या कंपन्या पत्ताकोबीमध्ये चांगलं काम करतात आणि पाठीमागच्या कित्येक वर्षापासून खूप चांगल्या पद्धतीने वाहनं देत आहेत आणि त्यांचे वाहनं टिकून पण आहेत. तर त्यामध्ये पहिलं म्हणजे सेमिनिस कंपनीचं सेंट हे वाण आणि ग्रीन चॅलेंजर हे वाण चांगलं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सनग्रो कंपनीचं 996 आणि 5005 हे वाण पण चांगलं आहे. त्यानंतर मैको कंपनीचं 139 नंबर आणि क्रांती हे दोन वाहनं पण चांगले आहेत. सोबतच सिजेंटा कंपनीचं रॉयल स्टार आणि रॉयल बॉल हे दोन वाहनं पण चांगले आहेत. तरी सुद्धा तुमच्या अवतीभोवतीचे नर्सरी आहेत किंवा दुकानदार आहेत यांच्या सल्ल्याने तुम्ही लागवड करू शकता. शेतकरी बंधूंनो, नंतरची गोष्ट म्हणजे लागवड. लागवड करते वेळेस जर आपल्याला भरघोस उत्पन्न घ्यायचं असेल तर बेडवर लागवड करणं कधी फायद्याचं आहे, ज्याच्यामुळं की पाण्याचा चांगल्या पद्धतीने निचरा होतो आणि पिकाची जी वाढ आहे ती जोमान होते. सपाट जमिनीवर पण लावू शकता, पण बेडवर असेल तर the best. त्यानंतर जी गोष्ट येते ती म्हणजे बरेच शेतकरी आता घरी बियाणे टाकतात आणि रोप लागवड करतात किंवा काही नर्सरीतून आणतात. तर बी टाकल्याच्या नंतर 30 ते 35 दिवसाचं जे रोप तयार होतं ते रोप लागवडीसाठी एकदम उत्तम असतं. त्यानंतरची जी गोष्ट येते ती म्हणजे लागवड कशी करायची. तर जर बेडवर लागवड असेल तर एक ड्रिपची लाईन टाका आणि त्याच्या दोन्ही साईडनं, ड्रिपच्या दोन्ही साईडनं एका एका वितीच्या अंतराने तुम्ही या साईडला 2 आणि या साईडला 2 किंवा झिगझॅग पद्धतीने तुम्ही रोपांची लागवड करू शकता. दोन रोपांमधलं अंतर एका वितीचे ठेवायचं आहे आपल्याला आणि दोन बेडमधला जो अंतर आहे तो 4.5 ते 5 फुटाचा दोन बेडमधला अंतर ठेवायचा आहे. आणि एक गोष्ट तुमच्या लक्षामध्ये असेल किंवा समजली असेल की पत्ताकोबी जे झाड आहे हे एकच गड्डा देतं, जे म्हणजे आपण मार्केटमध्ये नेऊन चांगल्या पद्धतीने किंवा चांगल्या उत्कृष्ट क्वालिटीचा एक गड्डा तयार होतो. तर तो गड्डा जो आहे, जेवढे झाड जास्त असणार आहेत तेवढे गड्डे जास्त असणार आहेत आणि तेवढं वजन होणार आहे आणि तेवढंच उत्पन्न येणार आहे. त्याच्यामुळं जेवढे होईल तेवढे प्रयत्न करा की एका एकरमध्ये, म्हणजे एका एकरमध्ये कमीत कमी 30,000च्या रेंजमध्ये झाडं बसतात. 4 बाय 4.5 फुटात 2 बेडमधलं अंतर आणि वितीच्या अंतराने तुम्ही जर लागवड केली तर कमीत कमी 30,000च्या रेंजमध्ये पत्तागोबी झाडं बसतात. जर पत्ता गोबीचे जर उत्पन्न भरघोस घ्यायचं असेल तर ही गोष्ट ध्यानात घेणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर पत्तागोबीच्या रोपामध्ये एक समस्या येते की लागवड केल्यानंतर लगेच लगेच मरीची समस्या येते. तर लागवड केल्याच्या नंतर लगेच ह्युमिक ॲसिड किंवा मायक्रोरायझाची ड्रिचिंग करा, जेणेकरून तुमच्या रोपांची मर कमीत कमी होईल आणि तुमचे रोपं जोमाने वाढतील. त्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे आंतरमशागत. आंतरमशागत करते वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे, ते म्हणजे गोबी पिकाच्या जे मुळं असतात हे उथळ स्वरूपाचे असतात, जास्त खोलवर मुळं पसरलेल्या नसतात. त्याच्यामुळं आंतरमशागत करते वेळेस जास्त खोलवर मशागत करणं शक्यतो टाळावं. तर याच्यामध्ये मुख्यत्वे दोन प्रकारचे आंतरमशागत करणं महत्त्वाचं आहे गोबी पिकामध्ये. पहिली गोष्ट म्हणजे तण नियंत्रण. तण नियंत्रणामध्ये तुम्ही खुरपणीद्वारे तण नियंत्रण करू शकता. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे रासायनिक पद्धतीने. जर सध्या तणनाशक जे आहेत वेगवेगळे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, त्याच्यामध्ये ब्युटॅक्लोर 50% EC फॉर्म्युलेशनमध्ये तणनाशक येतं, तर ते तणनाशक गोल आणि लांब दोन्ही प्रकारच्या तणाला नियंत्रण करतं. तर याची एक काळजी घ्यायची. ब्युटॅक्लोरची जे फवारणी करायची आपल्याला हे उगवणीपूर्वीचे तणनाशक आहे, त्याच्यामुळं उगवणीच्या पूर्व आपल्याला हे तणनाशकाचा वापर करायचा आहे. त्यानंतर दुसरी जी आंतरमशागत आहे ती म्हणजे मातीचा थर लावणे. ज्यावेळेस पीक 40 ते 45 दिवसाचं होतं त्यावेळेस मातीचा आधार देणं महत्त्वाचं आहे. का? कारण की ज्यावेळेस गड्ड्याची साईज मोठी होते, 1 किलो किंवा 1 किलोच्या ज्यावेळेस वर जातं त्यावेळेस ते कोलमडतं आणि एकतर क्वालिटी खराब होते आणि उत्पादनामध्ये त्याचा फरक दिसून येतो. त्याच्यामुळं मातीचा थर लावणं पण महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे खत व्यवस्थापन. तर जे कृषी विद्यापीठ आहे त्याचं जे रिकमेंडेशन आहे पत्ताकोबीमध्ये ते आहे 80 किलो नत्र, 40 किलो स्फुरद आणि 20 किलो पालाश. तर हे जे बेसल डोस द्यायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला दोन टप्प्यामध्ये द्यायचं आहे. जो पहिला टप्पा जो आहे तो म्हणजे 40 किलो नत्र, 40 किलो स्फुरद आणि 20 किलो पालाश, आणि उर्वरित जे 40 किलो नत्र असणार आहे ते आपल्याला एका महिन्याच्या नंतर द्यायचं आहे. तर एक गोष्ट लक्षात घेणं महत्त्वाचं आहे खत व्यवस्थापन करते वेळेस गोबीमध्ये, याच्यामध्ये पानं जी आहेत हे खूप महत्त्वाचे आहेत आणि पानाच्या वाढीसाठी किंवा पानाच्या परिपूर्ण डेव्हलपमेंटसाठी आपल्याला नत्र खताचा जो वापर आहे तो काळजीपूर्वक करावा लागणार आहे आणि योग्य पद्धतीनेच द्यावा लागणार आहे. त्यानंतर आपल्याकडे ड्रीप जर असेल आणि आपल्याला जर वाटत असेल की बाबा आपल्याला ड्रीपद्वारे वॉटर सोल्युबल द्यायचे असतील तर त्याचं पण व्यवस्थापन आपण करू शकता. त्याच्यामध्ये एक गोष्ट करायची आपल्याला की जो बेसल डोस होता आपल्याला 80 40 20 हा आपल्याला अर्धा करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही 40% नत्र, 20 किलो स्फुरद आणि 10 किलो पालाश घ्यायचा आहे आपल्याला. आणि जे विद्राव्य खतं येतात ते ड्रीप जर द्यायचे असतील तर ते असे द्या की पहिले 1 दिवसापासून 30 दिवसाच्या अंतरामध्ये 5 किलो 19 19 19 ह्या खताचा वापर करायचा आहे. त्यानंतर 30 दिवस ते 60 दिवसाचा जो कार्यकाळ असणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला 5 किलो 12 61, 5 किलो 13 0 45 आणि 1 किलो बोरांचा वापर करायचा आहे.
30 दिवस ते 60 दिवसाच्या अंतरामध्ये. त्यानंतरचा जो दुसरा टप्पा येतो तो म्हणजे 60 दिवस ते काढणीपर्यंतचा जो कार्यकाळ असणार आहे आपल्याला, त्याच्यामध्ये आपल्याला 5 किलो 0050 किंवा पोटॅशियम सोनाईट सोडायचं आहे आणि सोबतच 500 ग्राम कॅल्शियम सोडायचं आहे. तर या पद्धतीत तुम्ही खताचं व्यवस्थापन करू शकता आणि भरघोस उत्पन्न मिळवू शकता. त्यानंतरचा मुद्दा येतो पत्तागोबीमध्ये पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापनाबद्दल जर बोलायचं झालं तर मी अगोदर तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं की गोबी पिकाचे जे मुळं असतात हे उथळ स्वरूपाचे असतात, त्याच्यामुळे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये याला सातत्याने पाणी देत राहावं लागणार आहे आपल्याला. त्यानंतर ज्यावेळेस गड्डा साईज घ्यायला सुरुवात करतो किंवा गड्डा ज्यावेळेस 500 ग्रामच्या समोर जातो त्यावेळेस पाणी जे आहे ते कमी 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 करायचं आहे आपल्याला. जर पाणी जर तुम्ही जर जास्त दिले त्यावेळेस तर गड्ड्या फुटण्याची समस्या ही आपल्याला आढळून येते. त्याच्यामुळे ज्यावेळेस गड्डा 500 ग्रामच्या समोर जातो त्यावेळेस पाणी कमी करायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे जे ठिबक सिंचन आहे हे पत्तागोबीमध्ये फायदेशीर ठरतंय. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस आपण दांडपट्ट्यानं पाणी देतो त्यावेळेस माती लागते आणि जे गड्ड्याची जे माती लागल्यामुळे क्वालिटीमध्ये थोडीशी खराबी येण्याची समस्या असते किंवा खराब होण्याचे चान्सेस येत आहेत. त्याच्यामुळे जर ड्रीप इरिगेशन जर तुम्ही जर पाणी देताय गोबी पिकामध्ये तर एकतर गड्ड्याला माती लागणार नाही आणि गड्ड्याची साईज पण चांगली होईल आणि पुरेपूर पाण्याचा वापर होईल. त्याच्यामुळे ठिबक सिंचन तर बेस्टच आहे. त्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे रोग आणि किडीचं व्यवस्थापन. याच्यामध्ये जे मुख्य जे रोग येतात ते 3 रोग असे आहेत. एकतर पानावर काळे ठिपके पडतात, दुसरी गोष्ट म्हणजे भुरीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळून येतो आणि तिसरी गोष्ट म्हणजे करप्याचं पण प्रमाण आपल्याला गोबीवर आढळतं. तर करपा किंवा जे काळे ठिपके येतात त्यासाठी तुम्ही टेबोकोनाझॉल आहे, पायरेक्लोस्ट्रोबिन आहे, पिकॉक्झिस्ट्रोबिन आहे, हे तुम्ही घटक वापरून तुम्ही नियंत्रण करू शकता. त्यानंतर जे भुरी येते त्याच्यावर आपण सल्फर किंवा जे मायक्रोब्युटॅनिल आहे त्याचा वापर करून तुम्ही भुरीचं नियंत्रण करू शकता. त्यानंतरचा दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे जे वेगवेगळे किडीचा जो प्रादुर्भाव, तर त्याच्यामध्ये मुख्यत्वे जी येते ती म्हणजे आळी. आळीसाठी तुम्ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये इमॅमेक्टिन वापरू शकता, नंतर कोराजेन आहे किंवा मग ॲम्प्लिगो वगैरे असे वेगवेगळे प्रोडक्ट मार्केटमध्ये सध्या अवेलेबल आहेत, तर तुम्ही त्याचा वापर करून आळीचे नियंत्रण करायचं आहे. त्यानंतरची जे अटॅक येतो तो म्हणजे पांढरी माशी आणि मावाचा, त्यासाठी तुम्ही इमिडा आहे किंवा थायमिथॉक्झॉन आहे हे वेगवेगळे घटकचा वापर करून तुम्ही त्याचं पण नियंत्रण करू शकता. त्यानंतर जो मुद्दा येतो तो म्हणजे काढणी. तर गोबी हे जे पीक आहे ते 75 ते 90 दिवसामध्ये काढणीला येतं. वेगवेगळ्या वाणानुसार दिवस मागे पुढे होतात. त्यानंतरचा जो मुद्दा सांगायचा होता आपल्याला तो म्हणजे गोबी पिकाचे जे नफा आणि तोट्याचे जे गणित आहे त्याचा जर विचार केला तर हे जे पीक आहे ते नेहमीच फायद्याचं राहिलेलं आहे, कारण की 3 महिन्यामध्ये उत्पन्न जे आहे ते चांगल्या पद्धतीने देऊन जातं. जर आता आपण जे सुरुवातीला सांगितलं होतं की कमीत कमी आपण 30,000 झाडं एका एकरमध्ये बसतात, जर एका एकरमध्ये जर 30,000 झाडं बसत असतील तर एका गड्ड्याचं जे वजन आहे सरासरी आपण 1 किलो पकडू. 1 किलो जर गड्ड्याची जर साईज होत असेल तर 30,000 प्रमाणे जर पकडलं तर 30 टन प्रति एकरी उत्पन्न भेटतं आपल्याला पत्तागोबीचं. आणि कमीत कमी जो भाव आहे तो 5 किलोचा पकडा आपण, 5 किलोचा जर पकडला तर 1.5 लाख रुपये प्रति एकरी उत्पन्न देऊन जातं. खर्च कमीत कमी किंवा जास्तीत जास्त जरी गणित लावला आपण तर 50,000 रुपयापर्यंत खर्च येतो, 1 लाख रुपये प्रॉफिटमध्ये असतं आपण. आणि जर ॲव्हरेज जर भाव पकडला 15 रुपये 20 रुपयापर्यंत भेटतो आपल्याला. 15 रुपयाचा जरी भाव पकडला तरी 4.5 लाख रुपये प्रति एकरी उत्पन्न देऊन जातं. त्याच्यामुळे नेहमीच फायद्याचं पीक राहिलेलं आहे. सोबतच हे पीक कधी लागवड करायला बेस्ट असतं, तर ज्यावेळेस कांद्याचा भाव वाढतो त्यावेळेस पत्ताकोबीचा भाव सुद्धा वाढतो आणि पत्ताकोबीचं जे पीक आहे ते नेहमी फायद्याचं राहतं. तर कांद्याच्या जे सरासरी जे मार्केट अनालिसिस आहे त्याच्याकडे लक्षात घेऊन आपण पत्ताकोबीची लागवड करणं हे नेहमीच फायद्याचं राहिलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यामधून तुम्हाला काय शिकायला भेटलं किंवा जे नवीन तंत्रज्ञान तुम्ही सध्या शेतामध्ये वापरताय तर ते इतर शेतकऱ्यांना पण समजलं पाहिजे, या उद्देशाने तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेवटी एवढं सांगतो की अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.